हा मित्रांनो, तर आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात आलो आहे. तर सर, तुमचं नाव सांगा.
बाबुराव तुळशीराम शिंदे. मी एक रिटायर मुख्याध्यापक प्राचार्य म्हणून <laughs> रिटायर होऊन 10 वर्ष झाले.
झाले.
आणि शेतीचा छंद असल्यामुळं आणि फलोद्यानाचं म्हणजे नाद असल्यामुळं ह्या रिटायरमेंटनंतर मी डाळिंबीची बाग लावली आणि आज बऱ्यापैकी म्हणजे यावर्षी सॉलिडच उत्पन्न मिळालं.
हां, डाळिंबाची बाग तुम्ही चांगलं मिळालेलं आहे. बरं बरं.
आणि त्याच्यासाठी मी वेळोवेळी हे करे साहेब त्यांचं मार्गदर्शन अधिक पिनबोरचं भरपूर भरपूर पिनबोर होता झाडाला, पण यांचे रोहितकडचे पेस्ट लावल्यानंतर आज रोजी पिनबोरचं एकही झाड दिसत नाही बागेत.
हो, म्हणजे शाकुराज रेड काव पेस्टचा चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
हां, या पेस्टचा एक नंबर रिझल्ट मिळाला.
हो,
सर्व शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे की आपण जर आपल्या बागेमध्ये अशा प्रकारची पेस्ट वापरली तर तुम्हीसुद्धा त्या पिनबोरपासून तुमचीसुद्धा मुक्तता होईल आणि भविष्यकाळ तुम्हाला चांगला येईल.
होईल, चांगला आहे.
आणि त्याचबरोबर करे साहेबांचंही अनमोल असं सहकार्य आहे, सहकार्य भेटलेलं आहे दोन्ही गोष्टी.
सहकार्य
आणि आपण जर आधुनिक तंत्राच्या ह्यानी काही जरी केलं तरच, नाहीतर आपण काव बाजारात आणतो, पुन्हा त्याचं मिश्रण करताना कमी जास्त होतं वगैरे वगैरे काहीतरी त्रुटी राहतात आणि त्याच्यामुळं मग त्याचा पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही.
मिळत नाही. बरं,
आणि म्हणून आपण शक्यतो म्हणजे याचा वापर केला, मला याचा वापर नंबर 1 मिळालेला आहे.
मिळालं.
आणि त्यामुळं तुम्ही सर्वच बांधवांना माझी नम्र विनंती आहे की याचा वापर करा, वापरा, अनुभव तुमचं तुम्हालाच येईल.
हो, धन्यवाद सर.
ओके.